राहिली. धर्मज्ञ अंबरीषाने धर्मसंकटात पडल्याकारणाने ब्राह्मणांबरोबर पारण्यासंबंधी विचारविनिमय केला. तो म्हणाला, ब्राह्मणाने भोजन केल्याखेरीज आपण भोजन करणे आणि द्वादशी असेपर्यंत पारणे न करणे हे दोन्हीही दोष आहेत. म्हणून जे केल्याने माझे कल्याण होईल आणि मला पापही लागणार नाही असे मला केले पाहिजे. पाणी पिणे म्हणजे भोजन करणे आणि न करणेही होय. म्हणून ब्राह्मण हो, फक्त पाणी पिऊनच मी व्रताची पारणा करतो असा निश्चय करून मनोमन भगवंतांचे चिंतन करीत अंबरीश पाणी प्याला आणि हे परीक्षिता, तो दुर्वास मुनींच्या येण्याची वाट पाहत राहिला. आवश्यक नित्यकर्मे पार पाडून दुर्वास मुनी यमुनेवरून परत आले. राजाने पुढे होऊन त्यांचे स्वागत केले. तेव्हा त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाने पारणे केले आहे हे ओळखले. त्यावेळी दुर्वास मुनींना भूक लागली होती. रागाने ते थरथर कापू लागले. त्यांनी भुवया चढवल्या, तोंड वेडेवाकडे करीत हात जोडून उभे असलेल्या राजाला दरडावून ते म्हणाले, राज्यमदाने उन्मत्त होऊन स्वतःला सत्ताधारी मानून धर्म सोडून वागणाऱ्या याचा नीचपणा तर पहा. हा कसला विष्णुभक्त! मी याचा अतिथी म्हणून आलो. याने मला भोजनाचे निमंत्रणही दिले, परंतु मला न वाढताच हा जेवला. तत्काळ मी तुला त्याचे फळ दाखवितो. असे म्हणत म्हणतच क्रोधाने भडकून त्यांनी आपली एक जटा उपटली आणि अंबरीषांना मारण्यासाठी तिच्यातून एक कृत्या उत्पन्न केली. ती प्रलयकाळच्या अग्नीप्रमाणे धगधगत होती. आगीप्रमाणे धगधगणारी ती हातात तलवार घेऊन राजावर तुटून पडली. त्यावेळी तिच्या पायांच्या आदळआपटीने पृथ्वी थरथर कापत होती, परंतु अंबरीश मात्र तिला पाहून एक केसभरही ढळला नाही. परमात्म्याने सेवकाच्या रक्षणासाठी पहिल्यापासूनच नेमलेल्या सुदर्शन चक्राने क्रोधाने फुत्कारणाऱ्या सापाला आग जशी जाळून टाकते त्याचप्रमाणे त्या कृत्येला जाळून टाकले. दुर्वासांनी आपला प्रयत्न फुकट गेला असून ते चक्र आपल्याकडे येत आहे असे पाहिले तेव्हा ते भयभीत होऊन प्राण वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागले. उंचच उंच भडकणाऱ्या ज्वाळा असणाऱ्या वणव्याने जसा सापाचा पाठलाग करावा त्याचप्रमाणे भगवंतांचे चक्र त्यांच्या मागे लागले. ते चक्र आपल्या पाठोपाठ येत आहे असे जेव्हा दुर्वासांनी पाहिले तेव्हा मेरू पर्वताच्या गुहेत दडण्यासाठी ते तिकडे धावू लागले. दुर्वास मुनी दिशा, आकाश, पृथ्वी, सप्तपाताळे, समुद्र, लोकपालांनी सुरक्षित केलेले लोक इतकेच काय स्वर्गापर्यंत गेले, परंतु जेथे जेथे ते गेले तेथे तेथे ते असह्य सुदर्शन चक्र आपला पाठलाग करीत असल्याचे त्यांना दिसले.
जेव्हा स्वतःचे रक्षण करणारा कोणीच त्यांना मिळाला नाही तेव्हा तर ते अधिकच घाबरले. आपला त्राता शोधत ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, हे स्वयंभू ब्रह्मदेवा, भगवंतांच्या या तेजोमय चक्रापासून माझे रक्षण करा. ब्रह्मदेव म्हणाले, दोन परार्धांच्या कालखंडानंतर कालस्वरूप भगवान आपली ही सृष्टीलीला संपवतील आणि तेव्हाच हे विश्व जाळून टाकण्याची इच्छा करतील. त्यावेळी त्यांच्या भुवयांच्या इशाऱ्यानेच साऱ्या विश्वासह माझा हा लोक नाहीसा होऊन जाईल. मी, भगवान शंकर, दक्ष, भृगु इत्यादी प्रजापती, भूतेश्वर, देवेश्वर इत्यादी सर्वजण आम्ही त्यांनी बनविलेल्या नियमांनी बद्ध आहोत. तसेच त्यांची आज्ञा शिरोधार्य मानून आम्ही जगाचे हित करतो. त्यांच्या भक्ताचा द्रोह करणाऱ्याला वाचवण्यास आम्ही असमर्थ आहोत. ब्रह्मदेवांनी जेव्हा दुर्वासांना अशा प्रकारे निराश केले तेव्हा भगवंतांच्या चक्राने त्रस्त होऊन ते कैलासनिवासी भगवान शंकरांना शरण गेले. श्री महादेव म्हणाले, ज्या अनंत परमेश्वरामध्ये ब्रह्मदेवासारखे जीव आणि त्यांचे उपाधिभूत कोश तसेच या ब्रह्मांडाप्रमाणे अनेक ब्रह्मांडे योग्य वेळी निर्माण होतात आणि वेळ आल्यावर नाहीशी होतात, ज्यांच्यामध्ये आमच्यासारख्या हजारो गोते खात राहतात, त्या प्रभूंच्या संबंधात काहीही करण्याचे सामर्थ्य आमच्यामध्ये नाही. मी, सनतकुमार, नारद, भगवान ब्रह्मदेव, कपिलदेव, अपांतरतम, देवल, धर्म, आसुरी तसेच मरीची इत्यादी अन्य सर्वज्ञ सिद्धेश्वर असे आम्ही सर्वजण भगवंतांची माया जाणू शकत नाही, कारण आम्ही त्याच मायेच्या चक्रात सापडलो आहोत. हे चक्र त्या विश्वेश्वराचे शस्त्र आहे. आम्हाला याचा प्रतिकार करता येणार नाही. आपण त्यांनाच शरण जावे, ते भगवंतच तुमचे कल्याण करतील. तेथून सुद्धा निराश होऊन दुर्वास भगवंतांच्या परमधाम वैकुंठात गेले, जेथे लक्ष्मीपती भगवान लक्ष्मीसह निवास करतात. भगवंतांच्या चक्राच्या आगीने होरपळलेले दुर्वास थरथर कापत भगवंतांच्या चरणांवर पडले. ते म्हणाले, हे अच्युता, हे अनंता, संतांना प्रिय असणाऱ्या प्रभो, विश्वाचे जीवनदाता, मी अपराधी आहे. आपण माझे रक्षण करावे. आपला परमप्रभाव न जाणल्या कारणानेच मी आपल्या प्रिय भक्ताचा अपराध केला आहे. प्रभो, आपण मला त्याच्यापासून वाचवा. आपल्या नावाचा उच्चार करण्याने नरकातील जीवसुद्धा मुक्त होतो.
श्री भगवंत म्हणाले, हे ब्राह्मणा, मी सर्वथैव भक्तांच्या अधीन आहे. मला जराही स्वतंत्रता नाही. माझ्या सज्जन भक्तांनी माझे हृदय आपल्या ताब्यात ठेवले आहे. मला भक्तच प्रिय आहेत. ब्रह्मन, माझ्या भक्तांचा एकमेव आश्रय मीच आहे. म्हणून माझ्या साधू स्वभावी भक्तांना सोडून मी मला स्वतःलाही इच्छित नाही की माझ्या अर्धांगिनी लक्ष्मीलाही इच्छित नाही. जे भक्त स्त्री, पुत्र, गृह, आप्तेष्ट, प्राण, धन, इहलोक आणि परलोक हे सर्व सोडून फक्त मलाच शरण आले आहे, त्यांना सोडण्याचा विचार तरी मी कसा करू? ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री आपल्या पातिव्रत्याने सदाचारी पतीला वश करून घेते, त्याचप्रमाणे माझ्यामध्ये आपले मन गुंतवलेले समदर्शी साधू भक्तीने मला वश करून घेतात. माझे अनन्य भक्त माझ्या सेवेने स्वतःला कृतकृत्य मानतात. माझ्या सेवेच्या फलस्वरूप जेव्हा त्यांना सालोक्य, सारूप्य इत्यादी मुक्ती प्राप्त होतात, तेव्हा ते त्यांचासुद्धा स्वीकार करू इच्छित नाहीत. तर मग कालगतीनुसार नष्ट होणाऱ्या वस्तूंची काय किंमत? भक्त हे माझे हृदय आहेत आणि त्या भक्तांचे हृदय मी आहे. ते माझ्या व्यतिरिक्त काहीच जाणत नाहीत आणि मी त्यांच्या व्यतिरिक्त काहीच जाणत नाही. दुर्वासा, ऐक, मी तुला एक उपाय सांगतो. ज्याचे अनिष्ट केल्याने तुझ्यावर हे संकट आले आहे त्याच्याकडेच तू जा. निरपराध साधूंचे अनिष्ट करण्याच्या प्रयत्नामुळे अनिष्ट करणाऱ्याचेच अमंगळ होते. तपश्चर्या आणि विद्या ही ब्राह्मणांचे कल्याण करणारी साधने आहेत, परंतु जर ब्राह्मण उद्दाम आणि अन्यायी झाला तर तीच दोन्ही साधने उलटी फळ देऊ लागतात. ब्राह्मणा, तुझे कल्याण असो. नाभागनंदन परमभाग्यशाली राजा अंबरीषाकडे जा आणि त्यांची क्षमा माग, तरच तुला शांती मिळेल. अध्याय चौथा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया नवमस्कन्धेऽम्बरीषचरिते चतुर्थोऽध्यायः. ऋषिकेश मे वाङ्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. पूजा विष्णूची शिवद्विजोत्तमाची महाश्रेष्ठ हे संत साधू जनांची. नसे केले हे आठवे सर्व चित्ता, आता तारी वेगे गुरु अवधूता.
हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरदहस्त धर मम श्री. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.